नमस्कार मंडळी, मी ललिता आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत आहे. आज झाली होती मला लवकर सुट्टी, म्हणून मला shopping करायला जायचं होतं. म्हणून आम्ही पहिल्यांदा मी आणि माझी मैत्रीण निघालो होतो शॉपिंगला जाण्यासाठी. आम्हाला पेस्ट्री खायची होती म्हणून आम्ही आलो होतो या बेकरीमध्ये. इथे खूप चांगल्या पेस्ट्रीज वगैरे मिळतात. आमच्या क्लिनिकपासून खूप जवळ आहे. नंतर आम्ही आलो होतो शॉपिंगसाठी. आता शॉपिंगसाठी आम्ही नेमकं कुठे आलेलो आहे हे मी तुम्हाला दाखवते. तर इथे खूप सगळे टॉप्स, जीन्सवरचे टॉप, जीन्स, कुर्ती, लाँग कुर्ती सगळेच खूप चांगल्या स्वस्त किमतीमध्ये होते. माझ्या मैत्रिणीने इथे मला घेऊन आली होती ती. इथे खूप कमी किमतीमध्ये long kurti, short kurti, jeans, blouse सगळेच खूप चांगल्या किमतीमध्ये अवेलेबल होते आणि तुम्हीही एकदा नक्की नक्की इथे शॉपिंगसाठी येऊ शकता. तर मी तुम्हाला आता दाखवते की इथे काय काय अवेलेबल होतं. हे होते लाँग वन पीस, तर हे होते 500मध्ये वन पीस आणि हे होते जीन्सवरचे टॉप, हे 300मध्ये दोन असे होते. तर आता एवढ्या कमी किमतीमध्ये आपल्याला तुळशीबागेपेक्षा बाहेर कुठेच नाही मिळत, तर म्हणून आम्ही इथे शॉपिंगसाठी आलो होतो. हे ब्लाऊज होतं, हे होते 150 ते 200मध्ये. हे खूप चांगल्या प्रकारचे ब्लाऊज होते आणि क्वालिटीसुद्धा खूप चांगली होती. आम्हाला उशीर झाला होता क्लिनिकहून निघायला, त्यामुळे अंधार झाला होता. आणि इकडे जे लोकल मार्केट आहे त्यामुळे इथे रोड साईडला हे मार्केट आहे, म्हणून इकडे लाईटची एवढी व्यवस्था नाही आहे. म्हणून मी तुम्हाला अशा प्रकारे व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करते. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. खूप वेगवेगळ्या प्रकारचे ब्लाऊज वगैरे आणि क्वालिटी खूप चांगल्या प्रकारे अवेलेबल होती तिथे. तर तुम्ही नक्कीच इकडे एकदा शॉपिंगसाठी येऊ शकता आणि आपण पुण्यामध्ये तेवढ्या दूर जाऊन shopping केल्यापेक्षा जवळच एवढ्या स्वस्तामध्ये आपल्याला shopping करायला मिळते, तर अजून काय हवं आहे. म्हणून तुम्ही नक्की एकदा व्हिजिट करू शकता. ब्लाऊज खूप चांगल्या प्रकारे क्वालिटी वगैरे सगळेच अवेलेबल होते. ह्या पेस्ट्रीज एक ताई घरीच बनवतात आणि ते हे पर पेस्ट्री 50 रुपयामध्ये ते विकत होते. ते घरीच स्वतः बनवतात आणि ते इथे सेल करतात. हे इयरिंग्स 50ला एक आणि 100मध्ये दोन असे अवेलेबल होते. खूप सगळे व्हरायटीज होते आणि मला तर इथे आल्यानंतर असं वाटत होतं की आपण तुळशीबागेमध्ये shopping करायला आलोत, कारण मी माझ्या फ्रेंडसोबत फर्स्ट टाईमच शॉपिंगला इकडे आले होते. मला नव्हतं माहिती की एवढ्या जवळ आणि एवढ्या चांगल्या किमतीमध्ये शॉपिंगसाठी एक स्पॉट आहे, म्हणून मी तिच्यासोबत शॉपिंगला आले होते. पुढे मी तुम्हाला दाखवते की अजून काय काय अवेलेबल आहे इथे. हे होते लाँग टॉप वगैरे, तर ते होते 300मध्ये आणि इकडे टी शर्ट खूप चांगल्या क्वालिटीमध्ये सगळ्याच गोष्टी अवेलेबल होत्या. हे लाँग कुर्ती होते, ते 150मध्ये तुम्हाला अवेलेबल आहे तिथे.
प्लाझो पॅन्ट, टॉप खूप काही इथे अवेलेबल होतं आणि श्रग वगैरे फक्त 100मध्ये अवेलेबल आहेत. आता एवढ्या कमी किमतीमध्ये shopping आपल्याला करायला भेटते म्हणून म्हटलं तुळशीबागेत जाण्यापेक्षा आपण एकदा इथे नक्कीच व्हिजिट करूयात. रोड साईडला असल्यामुळे इथे लाईटची वगैरे एवढी जास्त व्यवस्था नव्हती. हे जीन्स होते 350मध्ये जीन्स अवेलेबल होते आणि हे व्हाईट टॉप होते कॉटनमध्ये आणि रेयॉनमध्ये, तर हे फक्त 100मध्ये अवेलेबल होते. हे फक्त 100 रुपयाला एक टॉप होता. व्हाईट टॉप खूप सगळे क्वालिटीज होते आणि या बॅग 150ला होत्या. हे कुर्ती सेट आहे, हा कॉर्ड सेट, तर तो 350मध्ये आहे. इथे आल्यानंतर खूप छान म्हणजे क्वालिटी तर आहेच, पण खूप कमी पैशामध्ये सुद्धा shopping होऊ शकतं. आणि या आजींनी हे असं लाईटिंग्स वगैरे हे तोरण घेऊन बसले होते. हे तोरणसुद्धा 150पासून अवेलेबल आहेत. आणि या ज्या लाईटिंग्स वगैरे लावलेल्या या बॉटल्स होत्या डेकोरेशनसाठी घरामध्ये आपण नक्कीच लावू शकतो त्या. खूप सगळी गर्दी तुम्ही पाहू शकताय. अशा प्रकारे आम्ही shopping केलं होतं आजच्या दिवशीचं आणि आम्ही निघालो होतो परत घराकडे जाण्यासाठी. म्हणून तुम्ही बघताय की हे रस्त्याच्या बाजूलाच आहे कोकणे चौकामध्ये, तर तुम्ही इथे नक्कीच एकदा व्हिजिट करा आणि खूप सगळे लोकांची खूप गर्दी आहे, तुम्ही बघू शकताय. खूप ट्रॅफिक होतं. संध्याकाळी 8:30 वाजले होते आम्हाला निघण्यासाठी. तसं आमचं क्लिनिक संडे 5पर्यंत असतं आणि म्हणून आम्ही 5च्या नंतर निघालो होतो. येण्यासाठी आम्हाला खूप लेट झाला होता, त्यामुळे जाण्यासाठी खूप ट्रॅफिक आणि हे होतं. आम्ही निघालो होतो अशा प्रकारे घरी. आणि तुम्हाला पण shopping करण्यासाठी नक्कीच जर खूप कमी किमतीमध्ये shopping करायची असेल तर नक्कीच एकदा भेट द्या आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.